आणि ज्ञानेश्वर जगताप यांचा भाऊ आहे जगताप अकरा नंबरचा. आणि बाहेर करण्याचा प्रयत्न बघूया पंचाचा निर्णय. Single point Satamba raider out.
मागासारखं
Balu Patil आणि हनुमंते सर यांना विनंती आहे, चला लवकर. Single point Bhandegaon raider out Satamba. सावा आणि भवानी रायडर, चला दुसरा कॉल. चांगली खेळी आणि इथे रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न बघूया. लॉबीज मध्ये जाऊन उभा राहिला हा खेळाडू, निर्णय पक्का आहे आणि single point running hand touch Bhandegaon.
काय चुकून जाय पण
चला मागे मागे बसा रे पोरो हो. खूपच जबरदस्त प्रयत्न हनुमंते सर. तिथे हापसी आहे, तिथे पाणी मारा तोंडावर जायचा. कोणीतरी एक जण हापसी हापसाती दांडा खालीवरी करा. हनुमंते सर तिथे पाण्याचा आस्वाद घेतील. हनुमंते सरांना कोणीतरी मदत करा त्या ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी हापशा म्हणजे आता गायबच झालेल्या आहे. मी किती दिवसाच्या बाद हापशीच्या पाण्याचा आस्वाद घेतला, नशीब आहे माझं, हापशा बंद झाल्या. कापसे सर कुठेही खरं आहे, बोर आले.
बगर मोर्ची हात का
<laughs> आता बदलत गेलं सर. एका एका गावात दोन दोनशे तीन तीनशे नवरदेव झाले, काय करावं त्यांना, त्याच्यामुळे सरकारनं हापशा बंद केल्या. खूप जबरदस्त प्रयत्न.
ते का?
साटंबा संघाचा धुरंधर खेळाडू आणि जॉब मारायच्या प्रयत्नात मात्र तेवढंच डिफेंड मजबूत आणि जबरदस्त पकड केली सचिन जगताप यांनी. करमलं का सर, कसं वाटलं? हा, हे पाणी चिंचाळ्याच आहे. हापशी खूप वरी पाणी सर, बारा फुटावर पाणी. हे काय याही वेळेस मात्र डिफेंड सिंगल पॉइंट भांडेगाव.
यानंतरचा सामना सहावा आणि भवानी रायडर सेनगाव. सौरभ देशमुख, आपण आपल्या संघाला तयार ठेवा. आणि यावेळेस मात्र नाही जमलं डिफेंड लावण्याचा प्रयत्न. आणि साटंबा संघाचा आता एकच खेळाडू मैदानामध्ये शेष आहे. पुष्पाराज झुकेगा नहीं साला. ऑलआउट होण्यापासून आपल्या संघाला वाचवणं गरजेचं आहे, कारण ऑलआउटचा खतरा म्हणजे वन प्लस टू तीनची एक नुकसानजनक आपल्या संघासाठी पॉईंट असतात ते विरोधी संघासाठी. आणि इथे प्रयत्न मात्र जमला नाही. मला अशी अपेक्षा होती की आपण एक तरी पॉईंट असाल, मात्र one plus two three point Bhandegaon all out संघ झाला तो साटंबा. कमबॅक करू शकतो साटंबा संघ, कमबॅक करू शकतो, कारण बऱ्याच ठिकाणी आपल्या कपाळी गुलाल लावणारा संघ म्हणजे साटंबा आणि भांडेगावी. आणि यावेळेस जबर जबरदस्त डिफेन्स, सिंगल पॉइंट भांडेगाव. ते वरचे तिघ जण लय हसायले हो, महात्मा गांधी की मित्र दिसायले बोलते. हा, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो. पहा कशी हसायली तिघ जण. हसा बा, फक्त हसता हसता खाली एखाद्याची खालच्याची मान मोडतात. चांगला प्रयत्न दोन्ही संघाच्या माध्यमातून चालू आहे. दोन्ही संघ जिंकणार तो सेमी फायनल मध्ये जाणार आहे. बोनस भांडेगाव बोनस. सर्व संघांना सूचना आहे, नऊ तारखेला नागासिंगी या ठिकाणी स्पर्धा आहे, वजनी गटाच्या स्पर्धा आहेत. पंचावन्न अठ्ठावन्न नऊ तारखेला सिंगल पॉइंट परत भांडेगाव. नऊ तारखेला सेनगावच्या जवळ नागासिंगी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी पंचावन्न अठ्ठावन्न अशा स्पर्धा आहेत. तर आपण नऊ तारखेला जास्तीत जास्त संघाने हजर राहावं. त्या ठिकाणी मी सुद्धा कॉमेंटेटर म्हणून आहे, आपणही या. सिंगल पॉइंट भांडेगाव, क्या बात है. <laughs> सिंगल पॉइंट साटंबा. सचिन जगताप को शिकार बनाया. इतना बेहतरीन खिलाड़ी टच करना कोई बच्चों का खेल नहीं. निधड्या छातीचा आणि मर्दांचा खेळ आहे.
Single point Bhandegaon.
Single point Bhandegaon. तुम्ही पाहत असाल, आमदाराचा पोरग कबड्डी खेळत नाही, खासदाराचं पोरग आणि मंत्र्याचं पोरग कबड्डी खेळत नाही भाऊ. हे शेतकऱ्यांचे शेअर आहेत, शेतकऱ्यांचे शेअर. हे कबड्डी आणि कुस्तीमध्ये माहीर असतात. कधी कोणत्या मंत्र्याचा पोरगा बंदूक घेऊन बाउंड्रीवर गेला दिसला का? नाही. हे आपलेच असतात. या भारत देशाला सांभाळणारे वीर शूरवीर हे आपलेच असतात आणि लाल मैदान गाजवणारी गरिबाचीच लेकरं असतात. खूप जबरदस्त सामना. आणि हळद येतायसाठी पण गरिबाचीच लेकरं असतात पाडायसाठी.
दोन एक घंटा याला वरडायची गरज होती, बोलली कोण बोल मनात वरडायला ती जरा
काय नाही, आपणच करतो सगळा सगळा भारत देश आपण सांभाळायला ना आपल्या सोयाबीनला भाव नाही. पुढच्या वर्षी सोयाबीन पेरू नका, वावर रिकामे ठेवा, पाहून घेऊ
गाजर कोणा लावायचा का?
काय करायचं तर. नाही, खरोखरच करू शकता शेतकरी. निर्णय घेतल्यावर काय करणार आहे शेतकरी? सरकार सरकार काय करणार आहे आपल्या पुढं? प्रत्येकाने एक एक एकर गांजा लावून टाका. नाही, एका वर्षात श्रीमंत दहा वर्षी वावर पेरायची गरज नाही. मात्र दिगंबर कापसे सर पकडायचं नाही बरं तुम्ही. झेंडूचे झाड आहेत, सरकारला सांगायचं
सगळ्यांना लावल्यावर ओढाव कोण? सगळ्यांना लावल्यावर ओढाव कोण?
नाही. एकच वर्ष लावायचा, बाकी लावायचाच नाही. सिंगल पॉईंट भांडेगाव. खूप जबरदस्त लढत.
खसखस तरी सांगते रे मग.
हो, ती बी महाग आहे, खसखस बी महाग आहे. खूप जबरदस्त सामना. आणि इथे प्रयत्न करतोय साटंबा संघाचा धुरंधर खेळाडू. त्यावेळेस मात्र जबरदस्त catch, raider out, single point Bhandegaon.
बाराशे रुपये किलो आहे खसखस. अय सुतार,
आणि सावा आणि भवानी रायडर. चला, एक नंबरचा रे आता डिफेंडर साटंबा संघ. नाही नाही, ते ते मेरे काय, जाऊ द्या जाऊ द्या आता. ओ हो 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 हो, हात काढाय. One plus two three point Bhandegaon, all out Satamba. आपण काय भेटणार नाही आज.
वरती वरती सोबत नाही.
आज रताळा आहे. नाही नाही, गाजर नाही का, रताळ आहे.
बोट असल्याशिवाय हे बरोबर असल्याशिवाय वरती सोबत
कोणाला ते पण आहे.
असं होते.
खूपच तुल्यबळ सामना आणि खूपच जबरदस्त लढत.
तेवीस वर्ष सेवा झाली किती?
भगत तेवीस वर्ष सेवा झाली, तू होय तरी एका तरी.
इथे बोनस काढण्याच्या प्रयत्नामध्ये चार नंबरचा खेळाडू जो की भांडेगाव संघाचा करतोय.
बोनस.
बोनस भांडेगाव. ए भांडण करू नका, अरे चांगलेच मला खतरी दिसायली. चला सावा आणि भवानी रायडर सेनगाव या दोन्ही संघाने ताबडतोब या सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. खूपच जबरदस्त सामन्याची सुरुवात दोन्ही संघाच्या माध्यमातून, मात्र आघाडीवर पोहोचला तो भांडेगाव संघ. आणि परत प्रयत्न करतोय साटंबा संघ आपल्या संघाला वापसी करण्यासाठी. मात्र बावीस पॉइंट झाले ते म्हणजे भांडेगाव संघाचे आणि तीन पॉइंट साटंबा. चांगला प्रयत्न, सिंगल पॉइंट भांडेगाव. खूपच जबरदस्त प्रयत्न मात्र यावेळेस साटंबा संघ करत आहे. गुण यादीमध्ये काहीतरी डिफेन्सिंग करण्यासाठी, बदल करण्यासाठी, मात्र या एवढे प्रयत्न करूनही तीनच्या वरी अद्यापही बराच टाइम झाला, चार पॉइंट होत नाहीत. आणि शेवटचे पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिट दोन्ही संघाला सूचना, लास्ट फाइव मिनिट, आप केवल पाच मिनिट का मुकाबला बाकी है. <laughs> हनुमंते सरांची सूचना होती की तिन्ही भाषेत सांगा, सांगतो सर. सिंगल पॉइंट साटंबा आणि तीनच्या काय म्हणजे कमीत कमी दोन ते तीन मिनिट लागले, आता चार पॉइंट झाले. एक पॉइंट आणण्यासाठी बराच संघर्ष करावा लागला साटंबा संघाला.
खूपच तुल्यबळ लढत. यावेळेस मात्र बघा रनिंग हँड टच आणि जम्पही मारला त्याच स्पेस मध्ये. एका सेकंदामध्ये दोन तीन कम.
अरे काय मी असं दोस्त करणार तुला. ऐ, तिसरा कुठे?
सुंदर असा प्रयत्न, सुंदर अशी चढाई. हा, ट्रॅक्टरची चाबी <laughs> द्या बाबा तिकडे पहिले. हळदीवर जात काय? शेवटचे तीन मिनिट, शेवटचे तीन मिनिट. सावा आणि भवानी रायडर सेनगाव. एक महत्वपूर्ण लढत होती दोन्ही संघासाठी. सेमी फायनलच्या सामन्यामध्ये जाण्यासाठी हा सामना या दोन्ही संघासाठी महत्वाचा होता. आणि मात्र बघा सचिन जगतापनी जबरदस्त कॅच केलेला आहे. लास्ट टू मिनिट, शेवटचे दोन मिनिट. सिंगल पॉइंट भांडेगाव. सकाळी दिवस निघाला की पळत आले लहान लहान मुलं, म्हणजे त्यांना कबड्डी आवडते असं दिसून आलेलं आहे. आणि इथे बघूया पंचाचा निर्णय काय येईल. दोन पॉईंट साटंबा.